जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषदेच्या सात व पंचायत समितीच्या चौदा जागांसाठी निवडणूक होणार आहे. दरम्यान मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत होणार असली तरी या मतदारसंघात उच्च शिक्षित, शांत, संयमी आणि शिक्षक म्हणून कार्यरत असणारे अकिवाट ग्रामपंचायतीचे सदस्य लोकसेवक शीतल हालिंगळे सर यांच्या नावाची चर्चा अब्दुललाट मतदारसंघात जोर धरते आहे. विधानसभा निवडणुकीवेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप, शिवसेना, शिंदे गट व आमदार यड्रावकर यांचे राजर्षी शाहू विकास आघाडी एकत्र लढण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे महायुतीकडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे हे दोन दिग्गज नेते कशी व्यूहरचना आखतात व जागा वाटपाचं धोरण कसं ठरतं हे देखील पाहावं लागणार असलं तरी अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात उच्च शिक्षित शिक्षक शीतल हालिंगळे सर यांच्या नावाची चर्चा गावागावात सुरू आहे. यंदा अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात बदल हवा, शीतल हालिंगळे सारखे गतिशील कृतिशील सदस्य हवे अशी चर्चा मतदारसंघातून होते आहे. कारण दोन हजार बावीस साली अकिवाट ग्रामपंचायत सदस्य म्हणून येथील जनतेने हालिंगळे सरांना निवडून दिलं आणि त्यानंतर शीतल हालिंगळे यांनी विकास कामाचा धडाका सुरू केला आणि प्रभागामध्ये जनता दरबार घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवणारे शिरोळ तालुक्यातील एकमेव ग्रामपंचायत सदस्य ठरले. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त साधून कुरुंदवाड अकिवाट रस्त्यावर दुतर्फा दोनशे झाडांची लागवड केली. गणपती विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करून गणपती विसर्जनाची सोय केली. प्रत्येक रविवारी गावात कार्यकर्त्यांना सोबत घेऊन स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता अभियान अत्यंत प्रभावीपणे राबवलं. महापूर महापूर काळात अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर व परिसरातील नागरिकांची जेवणाची सोय केली. तसेच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही सोडवला. पद प्रतिष्ठा खुर्चीपेक्षा जनतेची सेवा आणि मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास घेऊन काम करणारे शीतल हालिंगळे सरांसारखा जिल्हा परिषदेमध्ये सदस्य हवा अशी चर्चा गावागावात सुरू आहे. शीतल हालिंगळे हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य असून कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालय ते शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देऊन त्यांना घडवण्याचं कार्य करतात. शाळेतून बाहेर आल्यावर ते स्वतःला समाजसेवेत वाहून घेतात आणि जनतेची कामं करून विकास कामात मग्न होतात. जनता आणि मतदारसंघ हे आपले कुटुंब म्हणून त्या मतदारसंघाची सर काळजी घेतात. त्यामुळे शीतल हालिंगळे सर यांनी मतदार अब्दुललाट मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी जनतेतून होती आहे. दरम्यान हालिंगळे सर भारतीय जनता पार्टीचे काम करत असताना अकिवाट आणि परिसरात संघटनात्मक बांधणीचा सक्रिय सहभाग घेऊन भाजप पक्ष भक्कम केला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली तर अब्दुललाट मतदारसंघात कमळ फुलेल असं बोललं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नाही. आणि कडक शिस्ती शिस्त ह्या हा माझा स्वभाव असल्यामुळं प्रार्थनेच्या वेळी उभा असताना तो विद्यार्थी इन केला नव्हता आणि इन का केला नाहीस म्हणून मी त्याला मार दिला. मग तो इन केल्यासारखं केला सर, पण इन प्रत्यक्षात केला नाही. मी मागं जाऊन उभा राहिलो. दोन दिवसानंतर माझं पुन्हा लक्ष गेलं, पुन्हा तो इन केला नव्हता. मी विचारलं, तुला परवा तर मार दिला, तू इन का करत नाहीस, काय नेमका प्रॉब्लेम आहे? तो मला बाजूला बोलून मला दाखवला की त्याची हाफपॅन्ट जी होती ती मागच्या बाजूला थोडीशी खराब झाली होती, फाटली होती. मी त्याला विचारलं, मग तू घेत का नाहीस? तो म्हटला, सर वडील वारलेत माझे आणि आई माझी कामाला जाते आणि घर कसं बसं आमचं चालतं आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही, पगार झाला आईचा की मी नक्की घेईन. तुम्हाला सांगतो सर, त्या दिवसापासून त्या मुलाचं शालेय शिक्षण होईपर्यंत त्याच्या कपड्यांचा जो खर्च आहे आणि शाळेचा जो सगळा खर्च आहे तो कुणालाही न सांगता मी त्यावेळी केला, सगळा खर्च त्या मुलाच्या शाळेचा. म्हणजे ती एक सामाजिक जाणीव आम्ही त्या वेळेपासून ठेवली. एक शिक्षक म्हणून काम करण्यापेक्षा समाजामध्ये समाजाला घडवण्याचं जे काम आहे, समाजातील मुलांना उभा करण्याचं जे काम आहे, जेवढं शक्य आमच्याकडून आहे तेवढं आम्ही निश्चित करू. माझ्या आयुष्यातला मला पहिला पुरस्कार आहे आदर्श पुरस्कार, आदर्श शिक्षक म्हणून लिटमस फाउंडेशनचा मिळालेला. निश्चितपणे काम आम्ही करत राहू. गेल्या सात आठ महिन्यापूर्वी.
त्यांनी रस्त्याच्या दुतर्फा दोनशे वृक्षांची लागवड केली आणि.